समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटंट या यूट्यूब कार्यक्रमात रणवीरनं केलेली शेरेबाजी ही विकृत मनोवृत्तीचं दर्शन घडवते, अशा शब्दात सुप्रीम कोर्टानं युट्यूबर रणवीर अलाहाबादियाचे वाभाडे काढलेत. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं एकाच वेळी रणवीरला मोठा झटका आणि काहीसा दिलासाही दिलाय. बिअर बायसेप्स नावानं पॉडकास्ट करणाऱ्या रणवीर अलाहाबादियानं इंडियाज गॉट लेटंटमध्ये पालक आणि त्यांचे लैंगिक संबंध याविषयी असभ्य शेरेबाजी केली होती. त्यामुळे संपूर्ण देशभरात त्याच्याविषयी रोष निर्माण झाला होता आणि त्याच्यावर टीकाही केली जात होती. महाराष्ट्रासह आसाममध्ये त्याच्याविरुद्ध अनेक गुन्हेही नोंदवण्यात आलेत. त्यानंतर अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठी रणवीरनं थेट सर्वोच्च न्यायालयात अर्ज केला. यांच्या खंडपीठानं या प्रकरणी सुनावणी घेतली आणि रणवीरचा अटकपूर्व जामीन मंजूर करतानाच त्याचे कानही टोचले. समाजात विकसित झालेली काही मूल्य असतात, तुम्ही त्यांचा आदर केला पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्हाला समाजाच्या नियमांविरुद्ध बोलण्याचा अधिकार नाही. सदर कार्यक्रमातील रणवीरच्या टिप्पण्या अस्वीकार्य होत्या. त्याच्या मनात असलेली सगळी गरळ त्याने यूट्यूबवर ओकली आहे, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी रणवीरची खरडपट्टी काढली आहे. रणवीर अलाहाबादियाची बाजू सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचे चिरंजीव आणि ज्येष्ठ वकील अभिनव चंद्रचूड यांनी मांडली. त्याची बाजू मांडताना अभिनव चंद्रचूड यांनी रणवीर विरुद्ध दाखल झालेले अनेक गुन्हे तसेच त्याला जीवे मारण्याच्या येणाऱ्या धमक्या पाहता त्याला अटकेपासून संरक्षण मिळावे अशी मागणी केली. त्यावर त्याने वापरलेल्या भाषेचं आपण समर्थन करता का, असा प्रतिप्रश्नही न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी वकिलांना विचारला. त्यावर मला स्वतःलाच त्याच्या भाषेची घृणा वाटली असं उत्तर अभिनव चंद्रचूड यांनी दिलं. मात्र त्यानं वापरलेली भाषा जरी असभ्य असली तरी त्याला अश्लीलता म्हणावं का, असा प्रश्न आहे, असा युक्तिवादही त्यांनी केला. तरी अशा प्रकारची वक्तव्य करून तुम्ही प्रसिद्धी मिळवत असाल तर इतर जणही धमक्या देऊन प्रसिद्धी मिळवत असतील असं न्यायालयात रणवीरच्या वकिलांना सुनावलं. यापुढे रणवीर विरोधात गुन्हे नोंद करू नका असे पोलिसांना आदेश देत महाराष्ट्र आणि आसाम सरकारलाही नोटीस बजावल्याचं कळतंय. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयानं युट्यूबर रणवीर आणि त्याच्या टीमला पुढील आदेशापर्यंत युट्यूबसह कुठल्याही प्लॅटफॉर्मवर ऑडिओ वा व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये कोणत्याही प्रकारे कार्यक्रमाचा भाग प्रसारित करण्यास मज्जाव केलाय. त्यामुळे रणवीरसाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जातंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.